आपल्या परिसरातील ताजे आणि महत्त्वाचे अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली असताना महायुतीमधील तीनही पक्ष भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांनी स्वतंत्र मैदानामध्ये उतरण्याचे संकेत दिले आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडी देखील एकजुटीनं स्वतंत्रपणे लढणार आहे असं स्पष्ट झालंय. त्यामुळे निवडणुकीमध्ये चौरंगी लढतीचं वातावरण दिसतंय. असं असलं तरी प्रत्यक्षात ती तिरंगी वळण घेते का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख 17 नोव्हेंबर जवळ येत आहे. कालपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी फक्त एक तर सदस्य पदासाठी एकही अर्ज नोंदला गेलेला नाहीये. पक्षांनी अर्ज दाखल करण्यास विलंब करण्यामागे अंतर्गत चर्चा, संभाव्य गुप्त बैठका आणि अजून काही राजकीय हालचालींची शक्यता वर्तवली जाते. आगामी काही दिवसांमध्ये उमेदवारी अर्जांची गती, संभाव्य आघाड्या किंवा पळवापळवी यावरूनच श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीच्या लढतीचं अंतिम चित्र स्पष्ट होणार आहे. सुहास
श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक जसजशी जवळ येत चालली तसे तसे निवडणुकीमध्ये रंगत वाढत चालल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्याचं कारणही तसंच आहे. अनेक पक्षांनी म्हणजे शिवसेना शिंदे गट असेल यांनी आपला अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला. त्याचबरोबर महाविकास आघाडीने देखील आपला अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांनी देखील आपल्या अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला आहे. मात्र भाजपने आज आत्तापर्यंत तरी आपला अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केला नाही आहे. त्यामुळे नक्की भाजपचा अध्यक्षपदाचा उमेदवार कोण याची वाट तर हे काही पक्ष पाहत नसतील ना, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आणि तसं जर पाहिलं तर अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर करण्याच्या आधी किंवा अध्यक्ष ह्या सगळ्या घडामोडी जर पाहिल्या मागच्या, तर नक्कीच महाविकास आघाडीच्या काही नेत्यांची, त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटाच्या काही नेत्यांची आणि राष्ट्रवादी अजित पवारांच्या काही नेत्यांची अनेक गुप्तगू बैठका पार पाडल्यात. नक्की खलबते कशी करायची, कोण कोणात मिक्स होणार किंवा कोण कोणामध्ये सामील होणार, कोण अध्यक्ष राहणार याबाबत अनेक बैठका झाल्या. मात्र त्या बैठका निष्फळ ठरल्याने मध्यंतरीच ह्या तिन्ही घटक पक्षांनी आपल्या पत्रकार परिषद घेऊन आपल्या उमेदवार पदाचे आपले जे उमेदवार आहेत, अध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत यांच्या उमेदवारी जाहीर केल्या. मात्र तसं पाहिलं तर आज जवळपास 13 तारीख आहे आणि 17 तारखेला उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची मुदत आहे. म्हणजे जवळपास अवघे काही दिवस राहिले असताना देखील आजपर्यंत या नेत्यांनी आपल्या उमेदवारी अर्ज का दाखल केला नाही यावर नागरिकांचा तर्कवितर्क लढवले जात आहेत. एकूणच काय तर नक्की या मागच्या ज्या बैठका झाल्या या बैठका पुन्हा सुरू झाल्या का काय, नक्की या राजकीय पक्षांमध्ये अजूनही काय डाळ शिजत आहे काय, काय हालचाली चालल्या आहेत या कुठेतरी समजायला तयार नाही आहे. त्यामुळे नक्की श्रीगोंदा मतदारांच्या मनात देखील संभ्रम निर्माण झालेला आहे की इतके कमी दिवस अवधी राहिलेला असताना देखील आजपर्यंत ते कोणताही उमेदवारी अर्ज पक्षाच्या नेत्यांनी किंवा पक्षांतर्गत गेलेला नाही आहे. त्यामुळे कुठेतरी चलबिचल नागरिकांच्या मनात होत आहे. एकूणच काय तर श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक जशी जशी आता जवळ येत जाईल तसं तसं या निवडणुकीमध्ये रंगत वाढत चालणार आहे. मात्र त्यासाठी अवधी खूप कमी राहणार आहे. हेच खरं. सी 24 तास, सुहास कुलकर्णी, श्रीगोंदा, अहिल्यानगर.
कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.